तरी माझी लहानी बहीण स्नेहाताई कोकणे, शेख शफीक भाऊ, नितीनजी कोटेजा, आमचे पारिवारिक स्नेही रमेश भाऊ पोकळे, कुंडलिकजी खांडे, स्वप्नील भैया गलदर, KGN ग्रुपचे आणि माझे बंधुतुल्य जहीर कादरीजी, संभाजी सुर्वे, आमचे कौटुंबिक स्नेही संजय पवार, प्राध्यापक तुपे, प्रदीपजी कोटुळे, ॲडव्होकेट आवटे, बाळासाहेब जटाळ, शिवसंग्रामच्या महिला अध्यक्ष ॲडव्होकेट मनीषाताई कुपकर, शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष नारायणदादा काशीद, तालुकाध्यक्ष नवनाथ प्रभाळे, गेवराईचे तालुकाध्यक्ष कैलास माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पंडित माने, त्याचबरोबर मजूर फेडरेशनचे संचालक हावळेदाजी, इथे जमलेला शिवसंग्रामचा प्रत्येक पदाधिकारी, गेले 1-1.5 वर्षा माझ्या वाटचालीमध्ये खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या शिवसंग्रामच्या सर्व महिला पदाधिकारी, आमचे चिरंजीव आशुतोष भैया मेटे, माझे बंधू नितीनजी लाटकर, माझी वहिनी, मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, पत्रकार बंधू आणि तरुण युवा मित्र मैत्रिणींनो, माझ्या मनोगताला सुरुवात करण्यापूर्वीच मी एक बाब स्पष्ट करू इच्छिते. कालपासून अनेक वेळा हा प्रश्न उपस्थित केला गेला, विचारला गेला, आजच्या कार्यक्रमाला निमंत्रित कोण आहेत आणि ते का नाहीत. मुळात हा कार्यक्रमच आम्ही युवा पिढीसाठी घेतोय. आपण सर्वजण साक्षीदार आहात, ही व्यसनमुक्तीची चळवळ बीडमध्ये सर्वप्रथम मेटे साहेबांनी सुरू केली. मेटे साहेबांच्या अकाली जाण्यानंतर साहेबांची पत्नी म्हणून साहेबांचे राहिलेलं अधुरं काम पुरं करण्याची जबाबदारी मी स्वतःहून माझ्या खांद्यावर घेतली आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हा 2023 मधला दुसरा कार्यक्रम होतो आहे. हा कार्यक्रमच मुळात आम्ही तरुण पिढीसाठी घेतलेला आहे. त्याच्यामुळे ज्यांची उपस्थिती इथे आवश्यक होती त्यांची उपस्थिती आहे आणि मला वाटतं हे खूप मोलाचं आहे, हे पुरेसं देखील आहे. हा कार्यक्रम घेत असताना माझ्यापूर्वी बोलणाऱ्या अनेक वक्त्यांनी सांगितलं की साहेब स्वतः व्यसनापासून कोसो दूर होते, याचा मला पत्नी म्हणून सार्थ अभिमान देखील आहे.
आमच्या कुटुंबाने व्यसनाचे होणारे दुष्परिणाम देखील खूप जवळून अनुभवले आहेत. आणि साहेबांचा सातत्याने प्रयत्न असायचा की व्यसन मग ते कोणतंही असो, ते कुणीही करता कामा नये. इथे स्नेहाताईंनी अतिशय अचूकरित्या त्यांच्या मनोगतात सांगितलं, व्यसन कधीही वाईट नसतं, व्यसन करा, जरूर करा, परंतु ते चांगल्या गोष्टींचं करा. साहेबांना व्यसन होतं समाजकारणाचं आणि आपण सगळेजण त्या साहेबांच्या व्यसनाचे साक्षीदार आहात. शिंदे साहेबांनी 35 वर्षापेक्षा जास्त काळ साहेबांसोबत काम केलेलं आहे, जवळून अनुभवलं आहे साहेबांचं समाजकारण. त्यानंतर आपल्यापैकी अनेकांनी ते अनुभवलेलं आहे. म्हणून मी या तरुण पिढीला सांगेन, स्नेहाताईंनी सांगितल्याप्रमाणे की व्यसन जरूर करा, परंतु समाजकारणाचं व्यसन करा. चांगल्या गोष्टींचा छंद हा तुम्हाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन पोहोचवत असतो. राष्ट्राचे भावी आधारस्तंभ म्हणजे ही पिढी आहे आणि याच पिढीसाठी ओमप्रकाश भाऊ, याच पिढीसाठी आम्ही हा कार्यक्रम घेतलाय आणि ते आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, हे आम्हाला पुरेसं आहे. आजचा कार्यक्रम आयोजित करत असताना Tukaram rural and human development charitable trust च्या बरोबरीने शिवसंग्रामने प्रयत्न केलेले आहेत. शिवसंग्राम ही एक सामाजिक संघटना आहे. सामाजिक वसा आणि वारसा हा साहेबांच्या जाल्यानंतर थांबू देणं समाजाच्या निकोप हिताचं नाही, हे आतापर्यंत बोललेल्या अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मराठा आरक्षणाचे प्रणेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांचं स्मरण करत असताना मी आपल्या सगळ्यांना एक बाब आवर्जून सांगेन की मराठा आरक्षण आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातील स्मारक कदापिही होणार नाही. आणि यासाठी मला 100% खात्री आहे, शिवसंग्रामचा प्रत्येक मावळा त्याच्या ताकदीने लढणार आहे. या सगळ्या मावळांना मी एकच सांगेन, हम लढेंगे भी और जीतेंगे भी. नाउमेद होण्याचं काहीही कारण नाही. वाटचाल खूप मोठी आहे, पल्ला खूप मोठा आहे. सोबत कोण आहे यापेक्षा तुमच्या मनात काय आहे, it matters a lot.
मगाशी उल्लेख झाला मराठवाड्यामध्ये निर्माण झालेल्या सामाजिक दरीचा. मागच्या एक महिनाभर आपण हे प्रकर्षाने अनुभवतोय, परंतु व्यासपीठाच्या उजव्या डाव्या बाजूकडे जर आपण नजर टाकली तर आपली खात्री पटेल की सामाजिक सलोखा काय असतो हे देखील बीडच्या मातीमध्येच अनुभवायला मिळेल. आणि मला खूप गर्व आहे, अभिमान आहे. आज मौलानाजी माझे बंधू म्हणून इथे उपस्थित आहेत, फादर आशिषजी माझे भाऊ म्हणून उपस्थित आहेत, ओमप्रकाशजी माझे भाऊ म्हणून उपस्थित आहेत, रमेशजी पोकळे, स्वप्नील भैया, नितीन भाऊ, संजयजी पवार, किती जणांची नावं घेऊ, हा फक्त नामोल्लेख आहे. यातला प्रत्येक जण जर माझ्या पाठीशी असेल तर मला नाही वाटत मेटे साहेब आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला काही अडचण येईल. जिथे कुठे असाल तिथे निश्चिंत असा मेटे साहेब, आम्ही आता एकदा चालायला सुरुवात केलेली आहे, आता इथून माघार नाही. आणि शिवसंग्रामच्या प्रत्येक मावळ्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे की आता इथून माघार नाही. हाराकिरी करा, काहीही करा, परंतु आपल्याला आपलं ध्येय साध्य करायचं आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मेटे साहेब हे एक चळवळीतून आलेलं एक मोठं नेतृत्व होतं. जेव्हा मी होतं म्हणते तेव्हा खरोखरच माझ्या मनाला खूप यातना होतात. इथे जमलेली प्रत्येक आई बहीण माझ्याशी सहमत होईल की माझ्यासाठी हे किती कठीण आहे. गेल्या 1.5 वर्षाच्या प्रवासामध्ये हजारो डंख मी अनुभवले, परंतु या डंखातूनच मला शेकडो पंखांचं बळ तुम्ही दिलं, या व्यासपीठावर उपस्थित प्रत्येकाने दिलं आणि या पंखांचं बळ लेऊन मी आता सज्ज झालेली आहे, हे मी पुन्हा एक वार सांगू इच्छिते. साहेबांनी व्यसनमुक्तीचा एक अभिनव लढा म्हणून या रॅलीचं आयोजन करण्याची परंपरा सुरू केली. साहेबांच्या निधनानंतर अतिशय साध्या पद्धतीने आम्ही ही परंपरा पुढे नेतो आहोत. हेतू हा एकच आहे की एक चांगला उपक्रम सेनापती नाही म्हणून बंद पडता कामा नये. साहेबांच्या सामाजिक विचारांबद्दल शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. मी देखील आवर्जून सांगू इच्छिते की केवळ आमचाच विवाह नाही तर आमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचा विवाह साहेबांनी सामूहिक विवाह सोहळ्यात केला.
हेतू एकच होता की 90च्या दशकामध्ये जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा मराठा समाजामध्ये लग्न समारंभावरती जो आवाजवी खर्च व्हायचा आणि त्यातून होणारा कर्जबाजारीपणा टाळण्यासाठी साहेबांनी ही चळवळ सुरू केली. आणि स्वतः आपण जर सांगितलं आणि त्याप्रमाणे वागलो नाही तर समाजकारण करण्याचा नैतिक अधिकार राहत नाही, म्हणून स्वतःचा विवाह देखील त्यातच केला आम्ही. उक्ती तशी कृती असणारे फार कमी नेते असतात. हे मी पत्नी म्हणून बोलत नाही, पत्नी म्हणून तर मला सार्थ गौरव असलाच पाहिजे, परंतु आपण देखील अनुभवला असेल की असे नेते खूप अभावाने असतात आणि म्हणून कदाचित आपण त्यांना आता लोकनेत्याचं बिरुद बहाल करताय. साहेबांना जेव्हा लक्षात आलं की महाराष्ट्रातील सर्वात कमी मुलींचा जन्मदर हा बीड जिल्ह्यातील शिरूर कासारमध्ये आहे, तेव्हा हेच मेटे साहेब होते ज्यांनी अजित बालिका योजना सुरू केली आणि त्याचा परिपाक म्हणून आपणा सगळ्यांनी अनुभवला असेल की शिरूर कासारमध्ये मुलींचा जन्मदर वाढला. हीच संकल्पना घेऊन मागच्या वर्षी बीडच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये शिवसंग्रामच्या वतीने जिजाऊ जयंतीच्या दिवशी जन्मलेल्या सर्व माता मुलींचा सन्मान करण्यात आला. उद्देश एकच होता, मगाशी स्नेहाताईंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा असा घडला पाहिजे, परंतु माझी मुलगी देखील अशी घडली पाहिजे ही मानसिकता निर्माण व्हावी आणि साहेबांचा देखील विचार जपला जावा या उदात्त संकल्पनेतून जिजाऊ जयंतीला शिवसंग्रामच्या अनेक मावळ्यांनी हा एक स्तुत्य उपक्रम राबवला. साहेबांच्या पश्चात ज्या घडामोडी घडल्या, बीड असेल किंवा महाराष्ट्रातील अनेक जिल्हे असतील, तिथे शिवसंग्राम संपला आहे की काय असे वाटणारे अनेक प्रश्न उपस्थित झाले. परंतु मी हे निश्चितच सांगू शकेन की प्रत्येक वेळी ज्वालामुखीने धगधगता असण्याचं काही कारण नसतं. तो अनेक वेळा सुप्तही राहतो आणि सुप्त ज्वालामुखी काय करू शकतो हे आपण अनेक वेळा भूगोलामध्ये पाहिलेलं आहे. मला वाटतं एवढं विधान खूप पुरेसं आहे. आज व्यसनमुक्तीच्या रॅलीच्या अनुषंगाने जेव्हा आपण इथे एकत्र जमलो आहोत तेव्हा एकच बाब मला आपल्यापुढे स्पष्ट करायची आहे की कळत न कळत आपण जेव्हा पाश्चिमात्य किंवा भौतिक संस्कृतीचा अंगीकार करतो तेव्हा त्यातील काही प्रथा आपण अनिष्टपणे अंगीकारतो आणि यापासून आपली तरुण पिढी परावृत्त व्हावी म्हणून गेली अनेक वर्ष भव्य दिव्य संगीत रजनीचं आयोजन बीडमध्ये केलं जात होतं.
अजूनही आमचं कुणाचंही मन धजावत नाही असे भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यासाठी. फक्त प्रतिकात्मक म्हणून याही वर्षी उद्या 31 डिसेंबर रोजी ज्ञानेश्वर मेश्रामकृत झेंडाफेम ज्ञानेश्वर मेश्रामकृत लावणी भुलली अभंगाला हा एक नाविन्यपूर्ण आणि अभिनव कार्यक्रम बीडकरांच्या सेवेमध्ये सादर होणार आहे. हेतू एकच आहे की उद्या 31 डिसेंबरच्या निमित्ताने तरुणाईने अनिष्ट प्रथेचा अंगीकार न करता सुगंधी दुधाचं सेवन करावं आणि परत एकदा मेटे साहेबांच्या या सामाजिक उपक्रमाला पाठबळ द्यावं. जेव्हा मी सामाजिक उपक्रमाला पाठबळ द्यावं असं म्हणते तेव्हा माझी आपणाकडनं दुसरी कोणतीही अपेक्षा नाही. आपलं पाठबळ यासाठी मागते की एखादा चांगला विचार पुढे न्यायचा असेल तर तिथे सहाय्य खूप कमी वेळा होतं. मी ओमप्रकाश भाऊंचे आभार मानेन की भाऊंनी सांगितलं मराठवाडा लोकविकास मंचची चळवळ पुढे चालू ठेवा. आपणापैकी अनेकांना माहिती असेल की मराठवाडा लोकविकास मंचच्या माध्यमातून मराठवाड्यासाठी काम करणाऱ्या आणि मराठवाड्याच्या हिताचं काम करणाऱ्या अनेकांना गेली अनेक वर्ष सन्मानित केलं जात आहे, केलं जात होतं. ती चळवळ जर थांबवायची नसेल, म्हणजे आपल्या भूमिपुत्रांचा गौरव करायचा असेल तर ही चळवळ ओमप्रकाश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अनेकांच्या सहाय्यातूनच पुढे जाणार आहे. त्यामुळे परत एकदा मी त्यांचे आभार व्यक्त करते की एक नवीन मुद्दा त्यांनी आम्हाला दिलेला आहे मराठवाडा लोकविकास मंच कार्यरत ठेवण्यासाठी. गेली 1-1.5 वर्ष जेव्हा आम्ही काम करतोय तेव्हा स्वाभाविकच मला तुम्हाला हे सांगण्यासाठी संकोच वाटणार नाही, हे बोलण्यासाठी वगैरे खूप छान असतं की आबाळभर दुःख पेलून मी काम करते आहे, परंतु ही प्रेरणा मिळते कुठून मला? मी हे नक्कीच सांगितलं पाहिजे की ही प्रेरणा सर्वप्रथम दिली मला माझ्या दोन लेकरांनी. त्यानंतर म्हणजे इथे मी फक्त नामोल्लेख करेन, नामोल्लेख करत असताना असा त्याचा अर्थ नाही की ही प्रेरणा देणारे तुम्ही नाही आहात. केजमधला एखादा रामधन ठोंबरे असेल, रायगडमधला एखादा ऋषी असेल किंवा बीडचा एखादा वायकर असेल, हे सगळे मला सांगत असतात की ताई तुला थांबता येणार नाही.
साहेबांचे सामाजिक विचार पुढं नेण्यासाठी मी तरी सध्या माझ्या परीने काम करत आहे आणि त्याला ह्या व्यासपीठावरचा प्रत्येक मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेली प्रत्येक व्यक्ती सहाय्य करते आहे. त्यांचं देखील मी इथे मनपूर्वक आभार व्यक्त केलं पाहिजे. साहेबांचा पिंड समाजकारणाचा असल्यामुळे साहेब जेव्हा शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी यांच्यासाठी काम करत होते त्याच वेळेस आपण हेही पाहिलेलं आहे की साहेबांनी ते करत असताना त्यांच्या प्रतिष्ठा किंवा पदाचा किंवा खुर्चीचा कधीही विचार केला नाही. दुर्दैवाने त्यांची अनेक स्वप्न अधुरी राहिलेली आहेत. मगाशी काशी सरांनी सूत्रसंचालन करत असताना म्हणजे मला माझ्या मनोगतात ज्या ओळी व्यक्त करायच्या होत्या त्या सांगून दिल्या, पण मला अजूनही तो मोह आवरत नाही. जेव्हा मला आपला निरोप घ्यायचा आहे तेव्हा मला ह्या दोन ओळींच्या साथीनेच निरोप घ्यायचा आहे. विझलो आज जरी मी हा अंत माझा नाही, विझलो आज जरी मी हा अंत माझा नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. शिवसंग्रामच्या मावळ्यांनो लक्षात ठेवा, हे सामर्थ्य नाशवंत नाही. आपणा सर्वांचे आज या रॅलीला उपस्थित राहिल्याबद्दल व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.